सेवाग्रामच्या चरखा भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या विदर्भस्तरीय नियोजन बैठकीसाठी अनेक दिग्गज मंत्र्यांची उपस्थिती नोंदवण्यात आली. राज्यातील महत्त्वाच्या योजना आणि विकास कामांवर चर्चा करण्यासाठी घेण्यात आलेल्या या बैठकीत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची विशेष उपस्थिती होती. बैठकीदरम्यान मंत्री अशोक उईके यांनी जुन्नर विधानसभा मतदारसंघातील आमदाराच्या कार्यशैलीवर भाष्य करत महत्त्वाचे विधान केले. त्यांच्या वक्तव्यातून काही राजकीय संकेत मिळत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. विदर्भातील विविध जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि विभागीय प्रमुख या नियोजन बैठकीसाठी उपस्थित होते. विकास योजनांच्या अंमलबजावणी संदर्भातील मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
की आदिवासींच्या जमातीपैकी एक जात जी आहे त्यांना चोर असा शब्द त्यांनी उच्चारला.
चंद्रपूरचे पालकमंत्री,
का ते ऐकलं नाही मी, परंतु मी त्या विधानसभा मतदारसंघात जाऊन चांगला आमदार आहे. आता एकदा वेळ भेट मी बोलावून घेणार आहे, त्याच्यासोबत चर्चा करणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करतो मी. पण माणूस आमदार चांगला आहे.
तुमच्या मनाचं मोठेपण आहे की तुम्ही माफ केलं त्यांना, परंतु एका जबाबदार आमदारानं सार्वजनिकरित्या असं बोलणं कितपत योग्य वाटतं?
अचानक त्यांची जीभ घसरली असेल, परंतु आमदार चांगला आहे आणि चांगला बोलतो, चांगले संबंध आहे आमचे.
आपण चंद्रपूरचे पालकमंत्री आहे, सुधीर भाऊ अनुपस्थित राहणार असल्याची माहिती येत आहे.
त्याबद्दल मला कल्पना आहे. आत्ताच आलो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आढाव्याची बैठक असल्यामुळे मला अजून काही कोण आलं कोण आलं नाही अजून काही माहिती
चंद्रपूरची टीम तुम्ही तुमच्याच नेतृत्वात येईल असं वाटत
तुमच्याच नेतृत्व,
नाही. आखरी भारतीय जनता पार्टी आहे, भारतीय जनता पार्टीने जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्षाच्या नेतृत्वात सर्व टीम येणार आहे, कारण पक्ष आहे आखरी.
सर समोर.
पण त्यांनी काही कळवलं होतं का अनुपस्थित राहणार असं काही?
भाऊशी चर्चा करतो आज.
Thank you, thank you sir.